कंपनी स्वतः सचिन बेलवटे. आजचे बाजारभाव फ्लावर झाल्या 5 रुपयापासून तर 9, 9.5, 10 रुपये एखादा अर्ध वक्कल. कांदे झाले 16, 17, 8 रुपये. बटाटे 12 रुपयापासून 17 रुपये, 18 रुपये एखादा अर्ध वक्कल. काळ्या मिरच्या आल्या 50, 55, 60, 65 रुपयापर्यंत. ज्वेलरी मिरची 30, 35, 40 रुपये. दुसरं कारले आली 20 ते 25 रुपये, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो कारले झाली. चांगल्या दोडके आले 30, 35, 40 रुपये किलो. काकड्या आल्या 15 ते 20 रुपये. बीट झाली 10, 11 रुपये किलो. सुपर माल, हलके माल 6, 7 रुपये किलो. बाकी दुसरं वांगी 10, 12 रुपये किलो. गाजर झाली 15 ते 20 रुपये किलो. दुसरं कोब्या आल्या 2 रुपये, 3 रुपये. सगळ्यात कमी बाजारभाव कोबीला आहे. सगळ्यात जास्तीत जास्त बाजारभाव वाटाणे आले. वाटाण्याचे बाजारभाव आहेत 50 ते 50 रुपयाच्या आसपास. गवारीचे बाजारभाव आहेत 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये एखादा अर्धा लॉट. चिक्कूची आवक होती मार्केटला. चिक्कू 60 रुपये किलो खपले. हलकी चिक्कू 20 रुपये किलो खपले.
काकडी?
काकड्या 15 ते 20 रुपये किलो चांगल्या काकड्या.
लसूण?
लसूणचे बाजार 70 रुपये, 60 ते 70 रुपये किलो चांगले लसूण.
वांगी?
वांगी 12 ते 15 रुपये किलो.
गाजर?
गाजर 20 रुपये किलो, 15 पासून 20 रुपये किलो.
टोमॅटो?
टोमॅटोचं काम नाही, टोमॅटोचं काम दर वेगळे, टोमॅटोचं काम वेगळं.
जास्त आवक कसली?
जास्त आवक सध्या फ्लावर कोबीची आवक आहे, बिटाची आवक आहे, बरड्याची आवक आहे, सगळ्याची आवक चांगली चांगली मुबलक प्रमाणात आवक आहे.
जास्त कमी माल कोणता आहे?
कमीत कमी माल कोबी, फक्त कोबी 2 रुपये, 3 रुपये किलो. कोबीला मागणी कमी असल्यामुळे बाजारभाव कमी आहे. बाकी सगळ्या मालांचे बाजारभाव उचललेत चांगले बाजारभाव. जरा बाजारभावाच्या सुधारणा झाली आहे 2-3 दिवसामध्ये. अजूनही बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी मालाला जीव लावा, चांगल्या प्रतीचा निवडून माल आणावा, चांगल्या मालाला चांगले बाजारभाव आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला?
सगळ्यात जास्त बाजारभाव सध्या गवार 70-80 रुपये किलो, त्यानंतर वाटाणे 40, 45, 50 रुपये किलो.
आणि सगळ्यात कमी भाव बाजार?
सगळ्यात कमी होतो कोबीच. कोबीशिवाय कमी बाजार, याच्यापेक्षा कमी बाजार काय नाही. धन्यवाद.
धन्यवाद.